हॅलो फ्रेंड्स, राणी किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण खूप खास अशी रेसिपी बनवणार आहोत. तर कोणती रेसिपी आहे ते पाहून घेणार आहोत. तर चला त्यासाठी काय साहित्य कसं प्रमाण आहे ते पाहून घेऊया. आणि चॅनलला नवीन असाल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या न्यू व्हिडिओज तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे पाहण्यास मिळतील. तर चला आपला आजचा न्यू मेनू काय आहे पाहून घेऊया, रेसिपीला सुरुवात करूया. हॅलो फ्रेंड्स, राणी किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण खूप खास अशी रेसिपी बनवतोय, त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. चॅनलला नवीन असाल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा, कारण येणाऱ्या माझ्या न्यू व्हिडिओज तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे पाहण्यास मिळतील. तर आपल्या हेल्दी हेल्दी रेसिपी राणी किचनवरती असतात, तर नक्कीच तुम्ही हे चॅनल फॉलो करा आणि सपोर्ट करा. तुम्हाला छान छान रेसिपी पाहण्यास मिळतील आणि नक्कीच तुम्ही ह्या रेसिपी ट्राय करून पहा. खूप खास अशा ह्या रेसिपी आहेत आपण बनवलेल्या. तर आज आपण बनवणार आहोत मुगाचे हेल्दी पौष्टिक गुणकारी असे लड्डू. तर हे लड्डू खूपच गुणकारी पौष्टिक असतात आणि आता पावसाळ्याचे दिवस चालू आहेत आणि आपल्याला काही ना काही खाण्याची अशी हे होते, तलप होते. तर नक्कीच तुम्ही हे नाश्त्यासाठी हेल्दी लाडू बनवून ठेवू शकता आणि नाश्ता तुम्ही सकाळचा हेल्दी असा करू शकता. अगदी पोटभर असा हा नाश्ता मुलांना तर अगदी खूप हे गुणकारी लाडू आहे. तर नक्कीच तुम्ही ही रेसिपी ट्राय करून पहा. तर त्यासाठी आपण काय साहित्य कसं प्रमाण घेतले ते पाहणार आहोत आणि नक्कीच तुम्ही ही रेसिपी ट्राय करून पहा. तर मुगाचे खूप छान हेल्दी हेल्दी असे हे लाडू आपल्या आणि वेट लॉससाठी तर खूपच हे गुणकारी असे ठरतात. पाहू शकता खूप छान असे हे लाडू आपले तयार झालेले आहे. तर चला आपण त्यासाठी काय साहित्य कसं घेतलेलं आहे ते पाहून घेऊया. अगदी मस्त सॉफ्ट आणि मऊसूद असा हा लाडू तयार होतो. अगदी म्हातारे माणसंसुद्धा अगदी ओठाने खातील असे हे लाडू मऊसूद असे तयार होतात. तर रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर इथे आपण एक वाटी असा रवा घेतलेला आहे. हा रवा छान असा स्वच्छ करून घेतलेला आहे. एक वाटी असा हा रवा घेतलेला आहे आणि हा चमेली रवा आहे, बारीक रवा आहे. त्याचबरोबर आपण इथे घेतलेला आहे अर्धा किलो असं मुगाचं पीठ घेतलेलं आहे. हे आपण थोडंसं मूग भाजून आपण दळून आणलेलं आहे गिरणीमधून आणि छान असं चाळून घेतलेलं आहे, कारण चाळून घ्यायचं आहे त्यावेळेस आपलं पीठ सुट्टं होतं. तर चाळून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये थोडंसं सैंधव मीठ घालायचं आहे. सैंधव मीठ घातल्यानंतर एक चमचा असं तेल घालून घ्यायचं आहे. तुम्ही कोणतंही तेल त्याच्यामध्ये वापरू शकता, तूप वापरू शकता. 1 ते 2 चमच असं तूप घालायचं आहे किंवा तेल घालून घ्यायचं आहे आणि ते पीठ असं छान असं हाताला चोळून घ्यायचं आहे, जेणेकरून सर्व पिठाला ते तेल किंवा तूप पूर्ण तुपा लागून जाईल पिठाला आपल्या आणि त्यामुळे आपलं पीठ छान असं मळलं जाईल. आता आपण ह्याच्यामध्ये रवा घातलेला आहे, त्यामुळं थोडंसं सैलसर आपण हे मळून घ्यायचं आहे की जेणेकरून आपलं पीठ मळल्यानंतर 1 तास रेस्टसाठी ठेवून द्यायचं आहे, त्यामुळे आपलं छान असं मुरलं जाईल पीठ हे. तर पाहू शकता आपण छान असं त्याला तेल लावून घेतलेलं आहे आणि त्यामुळे आपलं पिठाला एक छान असं बायडिंग येतं, म्हणजेच आपलं पीठ मुरण्यास छान असं त्याला जे आपण तेल घातले ते होऊन जातं. तर छान असं चोळून घ्यायचं आहे त्याला पिठाला तेल आपलं. त्यानंतर थोडंसं पाणी घ्यायचं आहे आणि जास्त पाणी न घालता थोडं थोडंसं शिंतोडे देत पाणी आपण ते छान असं मळून घ्यायचं आहे. अगदी थोडं थोडंसं पाणी घालायचं आहे आणि मळून घ्यायचं आहे आणि सैलसर मळायचं आहे, आपण मळून घ्यायचं आहे की जेणेकरून ते रवा जो आहे तो छान असा तो मुरला जाईल त्याच्यामध्ये. पाहू शकता जास्त पातळ नाही किंवा जास्त घट्ट नाही, सैलसर मळून ठेवायचं आहे. मग जो रवा घातलेला आहे तो छान असा मुरला जाईल आणि आपलं पीठ छानसं मऊसूद असं इथे तयार होईल. तर हा गोळा आपण एका पातेल्यामध्ये ठेवून द्यायचा आहे आणि झाकून ठेवायचं आहे आणि जेणेकरून 1 तासासाठी रेस्ट करायला ठेवायचं आहे. तर आपण आता 1 तासासाठी हा रेस्टसाठी ठेवलेला आहे. तर आता आपलं 1 तास झालेला आहे आणि पीठ पाहू शकता छान असं आपलं तयार झालेलं आहे. लगेच आपण इथं ह्याच्या गोळ्या करून इथे लाटायला सुद्धा घेतलेला आहे. तर छोट्या छोट्या पुऱ्या लाटायच्या आहेत आणि तेलामध्ये किंवा तुपामध्ये हे तळून घ्यायचे. तुम्ही तुपामध्ये तळल्या तरीसुद्धा चालू शकतं किंवा तेलामध्ये तळलं तरी चालू शकतं. तर ह्या छान अशा गोल्डन कलर येईपर्यंत खरपूस अशा तळून घ्यायच्या आहेत. तर पाहू शकता छान अशा आपल्या तळून घेतल्या. त्यानंतर मग सर्व आपण पुऱ्या अशा पद्धतीने तळून घेतलेल्या आहेत आणि छान अशा कुरकुरीत होईपर्यंत गोल्डन कलर आलेला आहे पाहू शकता. आणि मग ते आपण तोडून घ्यायचे आहेत. हाताने कुचकुरा करून मग आपण मिक्सरला लावून घ्यायचे त्याला. तर पाहू शकता इथे मी ड्रायफ्रूट्सचा बारीक चुरा घेतलेला आहे, ऑलरेडी आधीच करून ठेवला होता. आणि त्याच्यामध्ये बदाम आहेत, अक्रोड आहेत, काजू आहेत तर आणि पंपकिन सीड आहेत, हे सगळं मी अगोदरच करून ठेवलं होतं, त्यामुळे दाखवता आलं नाही. त्यानंतर मी वेलची पावडर टाकलेली आहे, खडीसाखर थोडीशी वाटून टाकलेली आहे जेणेकरून आपल्या दाताखाली आली तर छान असा लाडू लागतो. आणि त्याचबरोबर पाव किलो असा गूळ घेतलेला आहे. आणि आता आपले हे सगळे जे दामटी झालेले आहेत त्या दामट्या ज्या झालेल्या आहेत त्या मिक्सरमध्ये घालून घ्यायच्या आहेत. आणि हे मिक्सरला चुरा करून घातल्यानंतर त्याचबरोबर तिथे थोडा थोडा गूळ घालून मिश्रण आपण तयार करून घ्यायचं आहे. पाहू शकता आता आपण थोडासा गूळ घालून जेणेकरून छान असं आपलं हे मिश्रण तयार होतं, एक जीव त्या मिश्रणाचा होतो, हे पाहू शकता. तर आपलं छान असं इथे मिश्रण तयार झालेलं आहे.
तर गूळ घालून घेतला आणि त्यानंतर या मिश्रणामध्ये आपण मिक्स करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता अशा पद्धतीने सर्व आपण ते बारीक करून मिश्रण तयार करून घेतलं आणि आता हे एक मोठी परात घेऊन ते सर्व एकत्र करून घ्यायचे आणि त्यानंतर भरपूर असं तुम्ही तूप घालू शकता. तर मी तर पाव किलो असं तूप घालून घेतलं, पाहू शकता पाव किलो तूप घालून घ्यायचं. त्यानंतर काळे मनुके तुम्ही छान असं डेकोरेशनसाठी त्याला लावून घेण्यासाठी आपण तुपामध्ये तळून घेतलं आणि त्याचबरोबर काजूसुद्धा थोडे घेतले आणि ते बाजूला ठेवले आणि आता तूप घेतलेलं आहे. ते तूप ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे, सगळं ओतून घ्यायचं आहे. पाहू शकता तर इथे तूप असं सगळं मिक्स, कारण तुपाशिवाय लाडू आपला बनतच नाही, त्यामुळे तूप छान असं ह्याच्यामध्ये घालून घेतलं आणि आता सर्व हे मिश्रण आहे ते एकजीव करून घ्यायचं आहे आणि लगेच आपण हे लाडू बांधायला घ्यायचे आहेत. तर पाहू शकता एवढी छान हेल्दी आणि मऊसूद लाडू होतात ना, अमेझिंग असे हे लाडू होतात आणि चवीला तर एक नंबर असे हे लाडू लागतात, कारण मुगाचे आहेत, हेल्दी आहेत, हलका आहार आहे हा आणि खूप सुंदर आणि चविष्ट हे लाडू तयार होतात. पाहू शकता हे चमच्याच्या साहाय्याने आपण तूप टाकल्यामुळे असं हे मिश्रण करून घ्यायचं आहे आणि एका बाजूला हा गोळा लावून द्यायचा आहे जेणेकरून तो सुट्टा व्हायला नको. त्यानंतर थोडं थोडंसं घेऊन आपण असं गोळा घेऊन छान असा गोल लाडू तयार करायचा आहे आणि एक मनुका असा लावून घ्यायचा आहे. तर पाहू शकता एक मनुका लावून घेतला आणि छान असा गोल लड्डू आपला इथे तयार झालेला आहे. आणि छान असा आपल्या इथे लड्डू तयार झाल्यानंतर आपण सर्व लाडू अशा प्रकारे सर्व आपण लाडू तयार करून घेतोय. तर आपले इथे 30 ते 40 लाडू इथे तयार आपले झालेले आहेत. तर पाहू शकता इथे आपले 40 लाडू इथे आपले तयार झालेले आहेत. तर नक्कीच तुम्ही अशा पद्धतीने ट्राय करू शकता ही रेसिपी आणि नक्कीच हेल्दी असे लाडू तुम्ही बनवून खाऊ शकता. आणि पावसाळ्याचे दिवस आहे तर असा हलका आहार तुम्ही नक्कीच करू शकता लाडू आणि खाऊ शकता. तर नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. तर चला आपण भेटूया अशाच न्यू व्हिडिओ आहेत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा. Thank you so much. भेटूया आपण परत अशाच न्यू व्हिडिओसहित. तर हे व्हिडिओ तुम्ही कुठून पाहता, तुम्हाला माझ्या रेसिपी आवडतात का, नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. Thank you so much.